नमस्कार, मी साहिल शिवलकर, मांडवी रत्नागिरी. भिजूया आणि मोजूया या उप उपक्रमाअंतर्गत गेली तीन वर्ष मी पावसाच्या नोंदी केल्या आहेत. तसेच हे चालूचे चौथे वर्ष आहे. कोकण आणि तिकडचा पाऊस हा नेहमीच खास राहिला आहे. कोकण म्हटलं तर कोकण म्हणजे वरनं पालघर ते खालती सिंधुदुर्ग किंवा अजून डिटेलमध्ये म्हटलं तर दमन डिस्ट्रिक्टपासून ते पालघर डिस्ट्रिक्ट, मुंबई, मुंबई सबर्बन्स, ठाणे, त्याच्यानंतर रायगड, सि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि त्याच्याही पुढे कारवार आणि कारवार ते भटकलपर्यंत एवढ्या परिसरामध्ये हा कोकण रिजन पसरला आहे. या कोकण रिजनमध्ये कायमच पाऊस हा सर्वाधिक जास्त पडत असतो, कारण सह्याद्रीच्या रांगांमुळे पर्जन्यमान हे जास्त असतं. पावसाची क्वांटिटी ऑफ वॉटर, पाऊस खूप जास्त असतो. आता त्याचाच थोडासा अभ्यास केला तर आपल्या टोटल एरियामध्ये काही जे पर्जन्यमापक जे स्थित केले आहेत असे आठ मेंबर्स आहेत जे सातत्याने पावसाच्या नोंदी आपल्याकडे करत असतात. त्याच्यामध्ये जर आपण पालघरकडनं बघितलं तर सर्वात पहिले देसले दीपक सर हे डहाणू पालघरमधनं आपल्याला पावसाच्या नोंदी देतात. त्याच्यानंतर नितीन बर्वे सर हे दापोलीमधनं आपल्याला पावसाच्या नोंदी देतात. त्याचबरोबर मंगेश गोवेकर हे परशुराम घाट चिपळूणमधनं आपल्याला पावसाच्या नोंदी नोंदी देतात. त्याचबरोबर संदेश गुरव सर लोवेल संगमेश्वरमधनं आपल्याला पावसाच्या नोंदी देतात. त्याचबरोबर साहिल शिवलकर मी इकडनं मांडवी रत्नागिरीमधनं पावसाच्या नोंदी देतो. त्याचबरोबर शशांक मोहिते हे पावसमधनं आपल्याला पावसाच्या नोंदी देत असतात. त्याचबरोबर संजना मराठे, सो संजना मराठे या कुर्धे लांजा इकडनं आपल्याला पावसाच्या नोंदी देत असतात. आणि कल्पक चिंदरकर सर हे कणकवलीमधनं आपल्याला पावसाच्या नोंदी देत असतात. फर्स्ट आणि लास्ट हे जर पर्जन्यमापक बघितलं तर ह्यांच्यामधलं अंतर हे ऑलमोस्ट पाचशे त्रेसष्ट किलोमीटर आहे. म्हणजे सातशे वीस किलोमीटरचा जर आपण सी शोर बघितला कोकणाचा तर त्याच्या पाचशे त्रेसष्ट किलोमीटरमधले आपले आठ पर्जन्यमापक हे पसरलेले आहेत. आता ह्या आठ पर्जन्यमापकमध्ये सर्वात जास्त नोंदी ह्या मी साहिल शिवलकर याने पंधराच्या पंधरा दिवस म्हणजे एक जुलै ते पंधरा जुलै ह्या सगळ्या दिवसामध्ये आपण पावसाच्या नोंदी केलेल्या आहेत. त्याचबरोबर सौ संजना मराठे, संदेश गुरव, मंगेश गोवेकर, त्याचबरोबर कल्पक चिंदरकर आणि दीपक देसळे देस देसले ह्या सर्वांनी पंधराच्या पंधरा दिवस पावसाच्या नोंदी यशस्वीरित्या पार पाडलेल्या आहेत. पंधरा दिवसामध्ये सर्वाधिक पाऊस हा म्हणजे सर्वाधिक पाऊस म्हणजे टोटल सर्वाधिक पाऊस हा कल्पक चिंदरकर म्हणजे कणकवली भागामध्ये एक हजार एकशे सतरा मिलीमीटर इतका झाला. तर एका दिवसाचा सर्वात जास्त पाऊस हा सुद्धा कणकवली मध्ये कल्पक चिंदरकरांनी आठ जुलैला नोंद केला, तो दोनशे एकोणऐंशी एम एम इतका होता. त्याचबरोबर आत्तापर्यंत दीड महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस हा अठराशे अठ्ठावन्न एम एम हा मांडवी रत्नागिरी म्हणजे माझ्या इकडे नोंदवण्यात आला. त्याच्यानंतर अठराशे अठरा एम एम हा कल्पक चिंदरकर म्हणजे कणकवली येथे नोंदवण्यात आला.
आता या पावसामध्ये जर आपण बघितलं तर सात जुलै ते नऊ जुलै आणि तेरा जुलै ते पंधरा जुलै हा स म्हणजे अतिवृष्टीचा पिरियड होता. ह्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. ती जास्त करून दिवाणखवटी ट्रॅकवर म्हणजे कोकण रेल्वेचा जो ट्रॅक आहे त्याच्या दिवाणखवटी ट्रॅकवर दरड कोसळली. त्याच्यामुळे सत्तावीस तास, ऑलमोस्ट सत्तावीस तास कोकण रेल्वे ही पूर्णपणे विस्कळीत होती. त्याचबरोबर चौदा तारखेला खेड चिपळूण येथे पाणी भरलं. नागोठणे, आपटा, खा खोपोली इथेही परिस्थिती निर्माण झाली. मुंबई गोवा महामार्गावर बोरघर स्टॉपजवळ पाणी भरल्यामुळे जो महामार्ग होता त्याचीसुद्धा वाहतूक ठप्प झाली होती.